संपूर्ण परिस्थिती पाहिली, इथे आंदोलन होतंय किस्सा कुर्सी का आणि आगा, एक आघाडी बारा बिनगाडी अशा प्रकारचं आंदोलन होतं.
शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांना पश्चाताप झालाय, उद्धव साहेबांना सोडून गेल्याबद्दल त्यांना पश्चाताप झालाय, त्याचं ते प्रायश्चित करतायत पायऱ्यांवर.
आपल्यासोबत शिवसेना आमदार Bhaskar Jadhav आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, काल अर्थसंकल्प जो आहे तो सादर झालेला आहे. अर्थसंकल्पामध्ये अनेक तरतुदी सुद्धा आहेत, मात्र जे अगोदर अर्थसंकल्प आहेत त्यात ज्या तरतुदी केल्या त्याच अजून लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीयेत.
असा आहे कालचा अर्थसंकल्प. या अर्थसंकल्पाचा सगळ्यांनी पूर्णपणे पंचनामा केलेला आहे. हा अर्थसंकल्प हा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली घोषणाबाजीची जुमला पार्टी आहे हेही सर्वांनी सांगितलं, परंतु लोकांना खोटी आश्वासनं देण्याचा अतिरेक करणाऱ्या लोकांच्या हे लक्षात आलं नाही की कधी कधी असं म्हणतात की अति झालं आणि हसू आलं, तसं वारेमाप घोषणांचा इतका अतिरेक झाला की उभा महाराष्ट्र यांच्या एकंदरीत अर्थसंकल्पावर, आर्थिक नियोजनावर आणि परवांच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमुळं हे किती सैरावैरा झालेले आहेत, किती म्हणजे सरभरीत म्हणणार नाही परंतु सैरावैरा झालेले आहेत, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कालचा अर्थसंकल्प आहे.
साधारण महाराष्ट्रावरती साठ लाख करोडच्याहून अधिक कर्ज असताना सुद्धा असा अर्थसंकल्प सादर होतोय, कसं पाहताय एकंदरीत?
असं आहे की हे राज्यकर्ते म्हणून यांना असं वाटतं की आम्ही लोकांना काय वाटेल त्या थापा मारल्या तरी हे चालू शकतं, परंतु लोक आता डोळस आहेत, लोक हुशार आहेत. दोन हजार चौदा पासून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे किती थापेबाज सरकार आहे हे लोकांना आता पूर्णपणे कळून चुकलेलं आहे. आणि कळून चुकल्यामुळं लोक ह्यांनी कितीही थापा मारल्या तरी लोक ह्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवणार नाहीत.
नक्कीच जाधव साहेब, एकंदरीत आपण जर पाहिलं तर तुम्ही आंदोलन पाहताय किस्सा कुर्सी का, आणि आपण पाहतोय तिकडे फोटो जो आहे तो उद्धव ठाकरेंचा पाहायला मिळतोय, पायऱ्यांवरती सत्ताधारी जे आहे ते आंदोलन करतायत.
काय माहिती त्याचा अर्थ काय मला समजलं नाही, काय विषय आहे तो.
आपण पाहतोय की काल त्यांनी सुद्धा आंदोलन केलं होतं, तिकडे ज्या पंतप्रधानांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली त्या पंतप्रधानांचा जयघोष त्यांनी त्या ठिकाणी केला. आणि आता आपण पाहतोय इकडे महायुतीचा विजय असो आणि संजय राऊत दिसत आहे. पूर्णपणे जर पाहिलं गेलं तर त्यावरती केवळ शिवसेनेचेच ठाकरे गटाचे सगळे नेते आहेत आपण तिकडे पाहायला मिळते आणि किस्सा कुर्सी का एकंदरीत टीका होताना पाहायला मिळते.
आणि हे आता मलाही माहित नाही, पण मी आता पहिल्यांदाच हे पाहतोय. मला असं वाटतं की हे सगळे जे आहेत ते शिंदे गटाचे आमदार आहेत, महायुतीचे लोक आहेत. हे अशा प्रकारचा उद्धव साहेबांचा फोटो लावून घोषणा देत आहेत, याचा अर्थ ते आपल्या नेत्यांना हे सांगतायत की तुम्ही खुर्ची सोडा आणि उद्धव साहेबांना पुन्हा खुर्ची द्या, महाराष्ट्रामध्ये वैभव पुन्हा येईल, असा त्याचा अर्थ आहे.
जाधव साहेब म्हणतात की पुन्हा खुर्ची उद्धव ठाकरेंना द्या आणि त्यांचं पोस्टर घेऊन इकडे होतोय.
नाही, महाराष्ट्रातल्या जनतेने तेच संकेत दिलेले आहेत आता आणि विरोधक सुद्धा ते सांगतायत की आता खुर्ची कोणाला मिळणार आहे. त्यामुळं त्यांना असं वाटतं की सिक्स सेन्स त्यांचा जास्त स्ट्रॉंग आहे आणि त्यांचे संकेत आहेत ते आमच्या बाजूने आहेत महाविकास आघाडीच्या.
नक्कीच. पण एकंदरीत पाहतोय की जर पाहिलं गेलं तर ते किस्सा कुर्सी का असं तिकडे पाहतोय. उद्धव ठाकरेंचा फोटो आहे, संजय राऊतांचा फोटो आणि खुर्चीला धरून ते उभे असताना पाहायला मिळतात तिकडे आपल्याला.
आता कसं आहे की ज्यांच्या हाताखाली त्यांनी काम केलं आहे आणि ज्यांच्यामुळे ते आहेत त्या शिवसेनेची ही परिस्थिती आहे. साहेब, ज्यांच्या हाताखाली त्यांनी काम केलं आणि ज्यांच्यामुळे ते इथपर्यंत आले त्यांच्या अशा पद्धतीने विडंबन करणं खरं त्यांना शोभत नाही खरं म्हणजे. परंतु ठीक आहे, आता काही लोक जेव्हा सत्ता आणि पैशापुढे सगळं विसरतात, नीतिमूल्य, तत्व, निष्ठा, आणि त्यामुळं अशा लोकांकडे अजून काय अपेक्षा करणार?
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर आपण पाहतोय एकंदरीत विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आता आंदोलन होताना पाहायला मिळतं आणि सर्व आपण पाहतोय तिकडे की विरोधक हे एकवटले. आपण पुन्हा एकदा पाहतोय या ठिकाणी पाहायला गेलं तर इथे जर ही जर संपूर्ण परिस्थिती पाहिली, इथे आंदोलन होतंय किस्सा कुर्सी का आणि आगा, एक आघाडी बारा बिनगाडी अशा प्रकारचं आंदोलन होतं आणि इकडे Bhaskar Jadhav जे ते माध्यमांशी संवाद साधतात आपण पाहणार आहोत.
याचा अर्थ बारा भानगडी त्यांच्या नेत्यांच्या आहेत म्हणून पुन्हा उद्धव साहेबांना सन्मानाची खुर्ची द्या असं ते सांगतात, म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो.
महायुतीचे अजून कोणतेही आमदार नाही आहेत. भाजप किंवा राष्ट्रवादीचा एकही आमदार त्यांच्याबरोबर आंदोलन.
मी एवढंच सांगितलं ना की शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांना पश्चाताप झालाय, उद्धव साहेबांना सोडून गेल्याबद्दल त्यांना पश्चाताप झालाय, त्याचं ते प्रायश्चित करतायत पायऱ्यांवर. लक्षात घ्या तुम्ही, ते उद्धव साहेबांच्या विरोधात बोलत नाहीयेत आणि म्हणून त्यांच्या समोर सांगण्याचं धाडस मी करतोय. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहतोय की त्यांच्या समोर सांगण्याचं धाडस आपण करतोय. जे एकंदरीत पाहायला गेलं तर इकडे पायऱ्यांवरती शिवसेनेच्या सत्ताधाऱ्यांचं आंदोलन होतं आणि इकडे विरोधक होते आणि आपण पाहतोय इकडे एकंदरीत पाहिलं तर सध्या समोर एकटे केवळ शिवसेना ठाकरे गटाचे Bhaskar Jadhav आणि त्या ठिकाणी महायुतीचे संपूर्ण शिवसैनिक अशीच एकंदरीत या ठिकाणी बाचाबाची जी आहे ती पाहायला मिळाली. कॅमेरा पर्सन अवधेश कोरी सह मी वैभव पाटील, मुंबई.